नमस्कार, Priyasindiankitchen मध्ये मी प्रियदर्शनी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आजची आपली रेसिपी आहे चिकन मोमोज. आपण आज अगदी रेस्टॉरंट स्टाईल चिकन मोमोज बनवणार आहोत. अगदी बाहेर हॉटेलमध्ये मिळतात तसे ज्यूसी असे चिकन मोमोज आपण बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 कप मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला व्यवस्थित असं हे पीठ भिजवून घ्यायचं. इथे आपला पिठाचा छान असा गोळा मळून तयार आहे. आपल्याला छान असा तो अजून मळून घ्यायचा आहे. एक 2 ते 3 मिनिटं आपण पिठाचा गोळा छान असा मऊसूद करून मळून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आता यावर थोडंसं आपल्याला तेल लावायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकताय आपला इथे मोमोजसाठी लागणारा मैद्याच्या पिठाचा गोळा मळून तयार आहे. तो आपल्याला अर्ध्या तासासाठी भिजण्यासाठी एका बाजूला झाकून ठेवून द्यायचा आहे. मोमोजसाठी लागणारं पीठ भिजवून तयार आहे. आता आपण चिकन मोमोजसाठी लागणारं स्टफिंग बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 250 ग्रॅम चिकनचा खिमा घेतलेला आहे आणि जेवढा मी चिकनचा खिमा घेतलेला आहे जवळपास तेवढाच मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. तुम्ही कांद्याबरोबर कांद्याची पात देखील यामध्ये वापरू शकता. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर इथे मी घेतलेली आहे. आता हा चिकनचा खिमा आपल्याला मिक्सरमधून जरा बारीक करून घ्यायचा आहे किंवा थोडा फिरवून घ्यायचा आहे आणि मऊसूद असा करायचा आहे. अशा प्रकारे चिकनचा खिमा आपण मिक्सरवरती सॉफ्ट करून घेतलेला आहे. एका भांड्यामध्ये आपण आता चिकनचा खिमा काढूयात. तुम्हाला जर चिकनचा खिमा जर मिळाला नाही तर तुम्ही बोनलेस चिकन घरी आणून त्याचा अशा प्रकारे चिकनचे पीसेस छोटे छोटे करून मिक्सरवरती त्याचा खिमा बनवून घेऊ शकता. इथे मी 1 वाटी चिकनचा खिमा घेतलेला आहे. त्याचबरोबर मी एक वाटी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. आपल्याला चिकन मोमोजमध्ये कांद्याचा भरपूर वापर करायचा आहे, कारण कांद्याला पाणी सुटतं आणि ते पाणी आपल्या स्टफिंगमध्ये उतरतं आणि त्या मॉइश्चरमुळे आपले चिकन मोमोज हे अगदी सॉफ्ट असे होतात, ड्राय होत नाहीत, ज्यूसी असे आपले चिकन मोमोज होतात. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आपले चिकन मोमोज सॉफ्ट आणि ज्यूसी होण्यासाठी आपण जेवढं चिकनचा खिमा घेतलेला आहे तेवढाच आपण इथे कांद्याचा देखील वापर केलेला आहे.
आता यामध्येच आपल्याला 1 चमचा सोया सॉस घालायचा आहे, 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ जरा बेतानेच घालायचं आहे कारण सोया सॉसमध्ये मिठाचं प्रमाण असतं. एक अर्धा चमचा काळी मिरी पूड घालायची आहे. तुम्हाला तिखट आवडत असल्यास तुम्ही यामध्ये बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या देखील घालू शकता, परंतु जर लहान मुलं खाणार असतील तर हिरवी मिरची नाही वापरली तरी चालू शकते. त्याचबरोबर आपल्याला इथे 1 ते 1.5 चमचा बटर घालायचा आहे आणि अर्धा चमचा आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे आणि हे सर्व व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. चिकन मोमोचं स्टफिंग हे जास्त तिखट बनवायचं नाही, कारण momos हे तिखट अशा चटणीबरोबर खाल्ले जातात. त्यामुळे तुम्ही त्याचं स्टफिंग तिखट बनवलं तर momos अजूनच तिखट होतात. चिकन मोमोसाठी लागणारं आपलं स्टफिंग देखील इथं बनवून तयार आहे. आता आपण momos बनवायला पीठ घेतलेलं आहे. आता या पिठाचे छोटे छोटे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही एक मोठी पोळी लाटून वाटीने त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या करून घेऊ शकता किंवा मग अशा प्रकारे छोट्या छोट्या गोळ्या घेऊन त्याची एक एक पुरी लाटून घेऊ शकता. अशा पद्धतीने पिठाची एक छोटी गोळी मी घेतलेली आहे. त्याच्यात आपल्याला छान अशी छोटी अशी पोळी लाटून घ्यायची आहे किंवा पुरी छोटी अशी पुरी लाटून घ्यायची आहे. पातळ असं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला याची पुरी लाटून घ्यायची आहे. तुम्हाला गरज वाटल्यास तुम्ही कोरड्या पिठाचा देखील याला हात चोळू शकता, पण जास्त देखील लावायचं नाही, नाहीतर आपल्याला मोमो चिकटवताना ते चिकटले जाणार नाहीत. आपल्याला पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे, म्हणजे आपलं आतलं जे चिकनचं स्टफिंग आहे ते व्यवस्थित शिजलं जाईल. जर आपली पोळी जाड राहिली तर आपलं आतलं चिकनचं स्टफिंग हे शिजायला अवघड जाईल किंवा पटकन शिजणार नाही. त्यामुळे पातळ अशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला हे चिकनचं स्टफिंग घालून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला मोमोचा आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला एकावर एक अशा प्लेट्स करून घ्यायच्या आहेत आणि एका प्लेट्सवर दुसरी प्लेट अशा पद्धतीने चिकटवून घ्यायची आहे आणि आपल्याला या अर्ध्या पोळीच्या अशा पद्धतीने प्लेट्स बनवून घ्यायच्या आहेत.
तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं. आणि राहिलेली अर्धी पुरी या प्लेट्सवरती आपल्याला अशा पद्धतीनं चिकटून घ्यायची आहे आणि याला मोमोजचा आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीनं अगदी मार्केटमध्ये मिळतो असा मोमोजचा शेप बनवून तयार आहे. तुमच्याजवळ जर स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरमध्ये हे momos उकडून घेऊ शकता किंवा मग मी अशा प्रकारे एक चाळण घेतलेली आहे, त्याला आपल्याला अशा प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपले momos हे खाली चिकटणार नाहीत. आणि त्यामध्ये आपले momos उकडण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत अशा पद्धतीनं. इथे आपले momos बनवून तयार आहेत. आता आपण हे उकडण्यासाठी ठेवूयात. इथे आपण गॅसवरती पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यावर आपल्याला ही मोमोजची चाळण ठेवून द्यायची आहे आणि त्यावरती झाकण ठेवून गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला 15 मिनिटं हे momos छान असे उकडून घ्यायचे आहे. गॅसवरती आपण 15 मिनिटं आपण आपले momos छान असे वाफवून घेतलेले आहेत. आता आपले momos उकडले आहेत का नाही हे कसं ओळखायचं, तर momos हाताला अजिबात देखील चिकट लागत नाहीयेत, याचा अर्थ आपले momos व्यवस्थित असे उकडून झालेले आहेत. आता आपण गरमागरम आपले momos सर्व करूया. अशा पद्धतीने तयार आहेत आपले गरमागरम असे chicken momos. हे गरम गरम खाण्यासाठी छान लागतात. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान आणि चवदार अशा रेसिपी सोबत. तोपर्यंत काळजी घ्या, खात राहा आणि पाहत राहा Priyasindiankitchen. धन्यवाद.